नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. देवस्थानाच्या जमिनीच्या गैरव्यवहारावर तात्काळ कारवाईची मागणी, अँटी लँड ग्रॅबिंग कायदा लागू करण्याची जोरदार मागणी. राज्यातील देवस्थानाचा मालकी जमिनीवर मोठ्या प्रमाणात होत असलेला बेकायदेशीर अतिक्रमण, बळकवणे, बेचेकारी आणि भ्रष्टाचाराच्या वाढत्या घटनांवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र मंदिर महासंघाने दिनांक 18/10/2025 रोजी अंबड तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले. महासंघाने दिलेल्या निवेदनानुसार देवस्थानाच्या जमिनी नॉन ट्रान्सफरेबल आहेत, तरी काही ठिकाणी संगनमतीने त्या विक्री, नामांतर व इतर मार्गाने बेकायदेशीररित्या बळकवण्यात आल्या आहेत. काही देवस्थानाच्या नाममात्र नोंदी बदलून जमीन हस्तांतराचे प्रकार उघडकीस आले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश दुर्लक्षित. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सर्वोच्च न्यायालयाने 2007मधील बाळकृष्णन विरुद्ध कोचीन देवस्वम बोर्ड प्रकरणात देवस्थानाच्या मालमत्तेचे संरक्षण हे राज्याचे कायदेशीर व नैतिक दायित्व असल्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. मंदिराच्या जमिनी कोणत्याही परिस्थितीत खाजगी व्यक्तींना देता येणार नाहीत, असे न्यायालयाने स्पष्ट केले होते. मात्र महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात देवस्थानाच्या जमिनीचा अपार व वाया जाणारे उत्पन्न हे प्रशासनाचा ढिगाळ कारभारामुळे घोतक असल्याने महासंघाने म्हटले आहे. इतर राज्याप्रमाणे कठोर पावले उचलण्याची मागणी. निवेदनात गुजरात आणि कर्नाटकमधील कायद्याच्या संदर्भात देत महाराष्ट्रात तात्काळ अँटी लँड ग्रॅबिंग कायदा प्रतिबंधक कायदा लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. गुजरातमध्ये देवस्थानाची जमीन बळकवणे हे गंभीर फौजदारी गुन्हा असून 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे. कर्नाटकात अशा भूमी व्यवहारावर 7 वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दंडाची तरतूद आहे. SIT स्थापन करण्याची मागणी. राज्यात गेल्या काही वर्षात हजारो एकर देवस्थानाची जमीन बेपत्ता झाली असून अनेक ठिकाणी स्थानिक अधिकाऱ्याच्या संगनमतीने जमीन बळकवल्याचे आरोप आहेत. त्यामुळे महासंघाच्या देवस्थानाच्या जमिनीच्या घोटाळ्यावर विशेष तपास SIT नेमण्याची मागणी केली आहे. SITने मागील 20 ते 25 वर्षातील जमीन व्यवहार, नामांतरणे, खरेदी विक्री आणि सरकारी आश्रयातील भ्रष्टाचाराची तपासणी करावी, अशी मागणी निवेदनात केली आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघ राज्यस्तरीय समितीची मागणी. राज्यातील सर्व मंदिरे संरक्षण, व्यवस्थापन आणि मालमत्ता यावर देखरेख ठेवण्यासाठी महाराष्ट्र मंदिर महासंघ या नावाने राज्यस्तरीय प्रतिनिधी स्थापन करण्याची मागणी करण्यात आली आहे. देवस्थानाची जमीन बळकवणे हा मोठा सामाजिक आणि धार्मिक अपमान, महासंघ. महासंघाने म्हटले आहे की शतकानुशतकापासून मंदिराची संस्कृती, धार्मिक आणि समाज कल्याणाची परंपरा जपली आहे. त्यांच्या मालकीच्या जमिनी बेकायदेशीररित्या बळकवण्याचा प्रकार धार्मिक अवमान असून राज्य सरकारने तातडीने कठोर कारवाई करावी. निवेदनावर SunilGhanwat, राष्ट्रीय संयोजक, महाराष्ट्र राज्य महासंघ व आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात, काय म्हणाले.
तुम्ही आज जे निवेदन दिलेलं आहे, या निवेदनात काय मागणी केलेली, काय सांगणार आहात?
नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही मंदिर महासंघातर्फे तहसीलदार साहेब, माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की ज्या जमिनी वगैरे आहेत, इनामाच्या जमिनी वगैरे, मंदिराच्या त्या ट्रस्टच्या जमिनी वगैरे आहेत, त्याच्यावर जे अतिक्रमण वगैरे झालेलं आहे, तर त्या अतिक्रमण त्याच्यावरचं काढून त्या जमिनी म्हणजे भक्तांच्या किंवा त्या ट्रस्टच्या ताब्यात देण्यात याव्यात. कारण ज्या पद्धतीनं गुजरातमध्ये आणि कर्नाटकमध्ये ग्रँड लॅबिंग जे ॲक्ट आहे, तर तो ॲक्ट आपल्या महाराष्ट्रामध्येही लागू व्हावा, अशा पद्धतीनं आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
अंबड शहरामध्ये माननीय तहसीलदार साहेब चव्हाण साहेब यांना आम्ही सर्वांनी भेटून ब्राह्मण समाजाच्या काही मागण्या, त्यामधील मुख्य मागणी वर्ग 2च्या जमिनी, की आज शहरामध्ये व तालुक्यामध्ये पुजाऱ्यांचे जे हाल चालू आहेत व इनामी जमिनीवर जे दडपशाही मार्गाने जमिनी हडपण्याचं जे काम चालवले आहे, या संदर्भात आम्ही माननीय श्री अंबड तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये व इनामी जमीन संदर्भातले कायदे असे आहेत, इनामी जमिनी ह्या ज्या आहेत मुख्यतः माननीय अहिल्याबाई होळकरांनी व छत्रपती शिवाजी महाराजांनी ब्राह्मण समाजाला उदरनिर्वाहासाठी इनामी जमीन दिलेल्या होत्या. उदरनिर्वाहासाठी म्हणजे त्या मंदिराची देखभाल करणे, साफसफाई करणे. पण आज खेड्यातल्या ज्या इनामी जमिनी आहेत, याचं असं झालेलं आहे की इनामी जमिनीच्या सातबाऱ्यावर फक्त या अर्चकाचं नाव असून ताबा हा तिसऱ्याचाच आलेला आहे व ब्राह्मण समाज हा 3% प्रमाणापेक्षा कमी राहिल्यामुळं शासन स्तरावर त्याचं कुठल्याही मागणी मान्य होत नाही. तरी आम्ही माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व बावनकुळे साहेब यांनी, महसूल मंत्री साहेब यांना अशी विनंती करण्यात आलेली आहे की वर्ग 2च्या जमिनी आहे, ह्या वर्ग 2च्या जमिनीच्या काही जाचक अटी आहेत, त्या जाचक अटी रद्द करून अनुदान मिळणे, त्या जमिनीवर क्रॉप लोन मिळणे. आता परिस्थिती अशी आहे, महाराष्ट्रात सगळीकडे पावसाने हाहाकार माजलेला आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना अनुदान खात्यात पडलेलं आहे, पण वर्ग 2चे जे लाभार्थी जे जमीनधारक आहे त्यांना कुठल्याही एक रुपयाचा फायदा होत नाही. मग अशा जमिनी करून सांभाळून करायचं काय? एक तर उपजीविकेचं साधन आहे. एवढंच आमची शासनाला विनंती आहे की आमच्या लवकरात लवकर सगळ्या मागण्या मान्य करावा, नसता अंबड तहसील समोर आम्हाला आमरण उपोषण करण्याची तरी परवानगी द्यावी, ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
सर, आपलं नाव?
देवेश कृष्णराव काळबांडे, संस्थान अच्युताश्रम स्वामी मठ, मठाधिपती, अंबड.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.